हे नांगरट केनी आणि ही लेवलिंग ट्रॅक्टर केनी यांच्या मदतीने हे पानेगाव पानेवाडी तालुका घनसावंगी येथील पाझर तलावाच्या दुरुस्तीचे काम झाले.
गाडी निघती का ते रामेश्वर आलता.
नांगरटीने माती मोकळी करून केनीने ओढल्या जाते.
हो ना.
पूर्ण माती अशी रॅम्पद्वारे वरती चढवल्या जाते. ट्रॅक्टरद्वारे पूर्ण पाळूचं काम मजबूतीकरण करण्यात येते.
पठाण ना.
हा येते म्हणे गाडी वरला कोण येते त्या रस्त्यावर.
पूर्ण तळ्याचं काम
हा डांबरनं नाही यायचं, पुढं जायचं वाकर नाही का रायरा वाकर.
ट्रॅक्टरने झालेलं आहे. समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांनीचेच डिझेल आणि यांचंच यंत्रणा.
हा तिकून येते गाडी.
इतकं मजबूत रोड झाला वरती पोळ.
हा घराच्या खाली उ- ते वड नाही का तिथं तिथं गाडी
या पद्धतीने तळ्यातले लिकेज बंद होतात.
मला एक घंटा.
चांगलं मोठं हे वाहन जाईल असं हे रोड तयार झाला पाळूवर.
हो.
मजबूत काम झालं.
हम्म. मजबूत.
असा हा रॅम्प केला जातो. रॅम्पद्वारे माती वर अशी चढवली जाते.
हम्म, बरोबर.
आता ट्रॅक्टर वारंवार याच्यावर वरून गेल्यामुळे असा हा पक्का मजबूत रोड तयार होतो.
हम्म. मजबूत.
असाच पुढे हे काम आहे. दोन दोनशे शंभर शंभर फुटावर असे रॅम्प केले जातात. गाळ खाली लिकेज बंद करण्यासाठी वापरला जातो. इथे एक रॅम्प नवीन बनवला.
हो. ते असं.
हा जुना पाळू आहे. आता ह्याच्यावर पण ही सध्याची स्थिती आहे की नाही जुनी तलावची, अशी माती वर आणून पुढे त्या टाईपमध्ये
हो.
हे जुनंच.
काम दिसत. ही ओरिजिनल स्थिती आहे.
हम्म.
नंतर काम झाल्यावर असं दिसेल, हे का नाही.
नदी गाळ काढून
तळ्याचे पाळू भिंत मजबूती करण्यासाठी हे ट्रॅक्टरच्या सहाय्याने काम करण्यात येते.
हम्म. गाळ काढणे नंतर.